इकडे काही दिवसांपूर्वी एका प्रचार सभेच्या दरम्यान Sushma Andhare यांनी Sunil Tatkare यांच्या घराणेशाहीवरती टीका केली होती. तसंच Sunil Tatkare यांना गुलाल लागणार नाही असा दावा सुषमा अंधारेंनी केलेला होता. त्यांच्या या दाव्यावरती Aditi Tatkare यांनी काय प्रत्युत्तर दिलंय आपण पाहूया.
म्हणजे एकट्याचीच उंच उंच माडी, एकट्याच्याच घरात, हा एकट्याच्याच घरासमोर लाल लचक गाडी, एकट्याच्याच बायकोला सिल्कची साडी, एकट्याच्याच घरी केल्विनेटरचा फ्रीज, हा एकट्याच्याच घरी डायनिंग टेबल, एकट्याला साजूक पुरणपोळी, साजूक तूप, घटवीच्या दूध, दुधावर साय. आणि रायगडकरांचं काय? खात्रीनं सांगते दादा, खात्रीनं, ओव्हर कॉन्फिडन्स नाही बरं काय, खात्रीनं सांगते, मायचंद मायचंद खात्रीनं सांगते, तटकरे साहेब तुम्हाला गुलाल लागणार नाही.
मी त्यांना खरं तर मनापासून सांगेन की त्यांनी 4 तारखेला गुलाल खेळायला आमच्यासोबत यावं. आणि रायगडची तशी ही संस्कृती नसते वैयक्तिक टीका करण्याची. त्या आल्या, त्यांना फक्त तटकरेंची घराणेशाही दिसली, ज्या पक्षाच्या त्या पदाधिकारी आहेत तिथली घराणेशाही त्यांना दिसली नाही. सोयीस्कर घराणेशाहींवर बोलणाऱ्यांवर मी फार काही खरं तर टीका करू इच्छित नाही, कारण आम्ही ही निवडणूक ही विकासाच्या मुद्द्यावर लढवत आहोत. त्याच्यामुळे त्या आल्या, एक बाहेरच्या व्यक्ती म्हणून आल्या, एक दिवस येऊन भाषण करून गेल्या. रायगडची जनता सुज्ञ आहे, कोण बाहेरचा आहे कोण रायगडवासी आहे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.